रील बनवण्याच्या नादात पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेसवर दगडफेक करून काचा फोडणाऱ्या तिघा अल्पवयीन मुलांना मिरजेत रेल्वे सुरक्षा दलाने ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चार दिवसापूर्वी पुण्यातून हुबळीला जाणारी वंदे भारत एक्सप्रेस मिरजेतून सुटल्यानंतर गाडीवर दगडफेक झाल्याने सी वन बोगीची खिडकीची महागडी काच फुटली. गाडीतील रेल्वे कर्मचाऱ्यांनी याबाबत हुबळी रेल्वे नियंत्रण कक्षाला माहिती दिली. वंदे भारतच्या बोगीवर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मिरजेत तीन अल्पवयीन मुले रेल्वे मार्गालगत बसलेली असून त्यांनी गाडीवर दगडफेक केल्याचे दिसले. धावत्या रेल्वेतील कॅमेऱ्यातून चित्रित झालेले दगडफेकीचे ठिकाण मिरजेतील म्हैसाळ रोड परिसरात असल्याचे दिसून आले. मात्र दगडफेक करणाऱ्या मुलांचे चेहरे ओळखू येत नव्हते. रेल्वे सुरक्षा दलाने म्हैसाळ रोड परिसरात रेल्वे मार्गालगत असलेल्या वसाहतीत शोध घेऊन दगडफेक करणाऱ्या मुलांना शोधून काढले. तिघेही अल्पवयीन असून मोबाईलवर रील बनवण्याच्यासाठी ते रेल्वे मार्गावर गेले होते. यावेळी आलेल्या वंदे भारत एक्सप्रेसवर गंमत म्हणून दगडफेक केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी मिरज रेल्वे सुरक्षा दलाने तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.